आपले विचार आपल्या जीवनावर अविश्वसनीय नियंत्रण ठेवतात. ते फक्त आपल्या अप्रोच आणि इमोशन्सवरच परिणाम करत नाहीत, तर आपण घेतलेले निर्णय आणि आपण अनुभवत असलेली वास्तवता देखील ते घडवतात. आपले विचार दोन प्रकारे आपल्या वास्तवाला घडवतात. एक, न्यूरोप्लास्टिसिटीद्वारे. आपला मेंदू सतत बदलत असतो. नवीन माहिती आणि अनुभवांच्या आधारे तो स्वतःला नवा बनवतो. जर आपण वारंवार स्वतःला सांगत राहिलो की मी यात नक्कीच फेल होणार, तर मेंदू यशासाठी लागणाऱ्या न्यूरल कनेक्शन्स तयार करण्याची शक्यता कमी करतो. दोन, कामावर परिणाम करून, इन्फ्लुएन्सिंग ॲक्शन्स. जर आपण विश्वास ठेवला की मी हे करू शकतो, तर प्रयत्न करण्याची शक्यता खूप वाढते. पण जर आपण आधीच ठरवले की मी तर फेल होणारच, तर प्रयत्न करण्याचीही इच्छा राहत नाही. बुकमध्ये दोन उदाहरणं दिली आहेत. एक व्यक्ती ज्याने स्वतःला सांगत सांगत कॅन्सरशी लढा दिला, मी आजारापेक्षा मोठा आहे. दुसरी व्यक्ती ज्याने स्वतःला अजिंक्य मानत व्यवसायात यश मिळवलं. पॉइंट 2, मर्यादा घालणारे विश्वास ओळखणे. अनेकदा आपलेच विचार आपली प्रगती थांबवतात. हे विचार म्हणजेच लिमिटिंग बिलीफ्स. ते आपल्याला विश्वास देतात की आपण काय करू शकतो आणि काय नाही. काही प्रश्न स्वतःला विचारा. तुम्ही नेहमी म्हणता का, मी नाही करू शकत, हे माझ्यासाठी खूप कठीण आहे? तुम्हाला अपयशाची भीती वाटते का? तुम्ही स्वतःची सतत टीका करता का? तुम्ही स्वतःची इतरांशी तुलना करून स्वतःला कमी समजता का? जर होय, तर तुम्हाला तुमचे हे मर्यादित विचार ओळखून बदलण्याची गरज आहे. बुक यात काही स्ट्रॅटजीज देते. निगेटिव्ह विचार चॅलेंज करा. त्यांच्या मागे खरंच काही पुरावा आहे का? स्वतःशी दयाळू व्हा. मित्राशी जसा बोलाल तसा स्वतःशी बोला. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स वापरा. स्वतःला आठवा की तुम्ही सक्षम आहात. लहान गोल सेट करा. ते पूर्ण केल्याने आत्मविश्वास वाढेल. पॉइंट 4, न्यूरोप्लास्टिसिटीचे विज्ञान. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे मेंदूची स्वतःला बदलण्याची क्षमता. मेंदू कधीही स्थिर नसतो. तो जीवनभर शिकतो, बदलतो आणि नवीन गोष्टी स्वीकारतो. मेंदू बदलण्यासाठी काही गोष्टी. नवीन स्किल शिका. भाषा, वाद्य, नवा छंद, काहीही. नवीन गोष्टी मेंदूत नवीन कनेक्शन्स तयार करतात. विचार बदला. निगेटिव्ह विचारांच्या जागी पॉझिटिव्ह विचार ठेवा. तणाव कमी होतो, आत्मविश्वास वाढतो. नवीन सवयी बनवा. सराव करत राहिलात तर मेंदू नवीन न्यूरल पाथ्स तयार करतो. मेंदूला आव्हाने द्या. पझल सोडवा, नवीन ठिकाणी जा, नवीन गोष्टी वाचा. यामुळे मेंदू सतर्क आणि सक्रिय राहतो. पॉइंट 5, स्वजागरूकता. स्वतःला ओळखणे म्हणजे सेल्फ इम्प्रूव्हमेंटचे पहिले पाऊल आहे. याचा अर्थ स्वतःला सतत विचारत राहणे की मी काय विचारतोय, मी कसं वाटतंय. निर्णय न लावता फक्त निरीक्षण. बुक काही तंत्र सांगते. माइंडफुल मेडिटेशन, जर्नलिंग, भावना ओळखणे आणि त्यांना नावं देणे. जितके तुम्ही स्वतःचे विचार ओळखाल, तितके तुमच्या भावना आणि निर्णयांवर तुमचं नियंत्रण वाढेल. बुक हेही सांगते की आपण अनेकदा स्वतःबद्दल आणि जगाबद्दल नकारात्मक विचार करतो. हे विचार आपल्याला मागे खेचतात. म्हणून त्या विचारांना आव्हान देणे आणि त्यांना चांगल्या विचारांनी बदलणे खूप महत्वाचे आहे.
पॉइंट 5, कृतज्ञता आणि व्हिज्युअलायझेशन. जीवनातल्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष देणे, कृतज्ञता ठेवणे तुमचा फोकस पॉझिटिव्हिटीवर आणते. बुकच्या मते थँकफुलनेसची प्रॅक्टिस करणे आपल्या विचारांना सकारात्मक बनवते आणि आपल्या आयुष्यात आनंद आणि समाधान वाढवते. रोज कृतज्ञतेची सवय लावणे हे मनाला स्थिर व आनंदी ठेवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. दररोज त्या गोष्टी लिहा ज्यांसाठी तुम्ही कृतज्ञ आहात, त्या कितीही लहान असल्या तरी. यामुळे तुमचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन वाढतो आणि जीवनातल्या चांगल्या गोष्टींची अधिक कदर करता येते. दिवसभरात ज्या क्षणी तुम्हाला समाधान, शांती किंवा कृतज्ञता वाटते, त्या क्षणांकडे लक्ष द्या. कधी एखादं सुंदर दृश्य, कधी तुमचं निरोगी असणं, अशा छोट्या गोष्टीही तुमचा मूड खूप बदलू शकतात. कोणी तुमच्यासाठी काही चांगले करत असेल तर त्यांचे आभार मानायला विसरू नका. छोटा धन्यवाद नात्यांना अधिक मजबूत बनवतो.
व्हिज्युअलायझेशन म्हणजे आपल्या ध्येयांचे मनात जिवंत चित्र तयार करणे. डोळे मिटून तुमचे ध्येय पूर्ण झालेले कसे दिसते ते मनात स्पष्टपणे उभे करा. तुम्ही कुठे आहात, कसे जाणवते, आसपास काय घडत आहे, हे सर्व तपशील कल्पना करा. या कल्पनेसोबत निर्माण होणारा आनंद, उत्साह, अभिमान अशा सकारात्मक भावना जाणीवपूर्वक अनुभवा. या भावनांमुळे तुमची प्रेरणा अनेक पट वाढते. त्यानंतर त्या कल्पनांना वास्तवात आणण्यासाठी प्रत्यक्ष पावले उचलणे गरजेचे असते. व्हिज्युअलायझेशनमधून मिळालेल्या दिशेनुसार तुमची ध्येय ठरवा आणि त्यासाठी स्पष्ट स्ट्रॅटेजी तयार करा. ध्येय ठरवणे आणि साध्य करणे हा यशाचा मूलभूत आधार आहे. आपली स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी स्पष्ट, ठोस आणि मोजता येणारी ध्येय असणे आवश्यक आहे. इच्छा आणि ध्येय यामधील फरक समजणेही खूप महत्त्वाचे आहे. मी फिट व्हायचं आहे ही फक्त इच्छा आहे, तर मी 3 महिन्यात 5 किलो वजन कमी करणार हे एक स्पष्ट ध्येय आहे. स्मार्ट नियम म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिव्हेबल, रेलेव्हंट आणि टाइम बाउंड. या पद्धतीने ध्येय ठरवली की ती साध्य करणे सोपे होते. तुमची ध्येय कागदावर लिहून ठेवा आणि ती रोज नजरेत पडेल अशा ठिकाणी लावा. हे तुम्हाला ट्रॅकवर राहण्यास मदत करेल. ध्येयांच्या वाटेत अडथळे येणारच, पण त्यांची पूर्वकल्पना असेल तर त्यावर मात करणे सोपे जाते. कोणत्या अडचणी येऊ शकतात हे आधीच ओळखा आणि प्रत्येकासाठी उपाययोजना तयार ठेवा. परिस्थितीनुसार स्वतःला लवचिक ठेवणेही आवश्यक आहे, कारण सर्व काही नेहमी प्लॅनप्रमाणे घडत नाही. स्वतःमध्ये बदल स्वीकारून गरजेनुसार प्लॅन ॲडजस्ट करणेही यशाचा भाग आहे. प्रेरित राहण्यासाठी छोट्या छोट्या यशांचा आनंद घ्या, स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. सपोर्टिव्ह कम्युनिटी तुमची वाट अधिक सोपी करते.
पुस्तकात मजबूत आणि अर्थपूर्ण नाती निर्माण करणे किती महत्त्वाचे आहे हे विशेष सांगितलेले आहे. चांगले नाते चांगल्या संवादातूनच तयार होते. आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा आणि समोरच्याला मनापासून ऐकण्याची सवय लावा. क्रिटिसिझम टाळा आणि समोरच्याच्या भावनांचा आदर करा. शांतपणे बोलणे, डोळसंपर्क ठेवणे आणि सकारात्मक बॉडी लँग्वेज वापरणे ही संवाद सुधारतात. वाद किंवा मतभेद झाल्यास शांत रहा. समस्या दोन्ही बाजूंनी समजून घ्या आणि एकत्रितपणे उपाय शोधा. गरज पडल्यास माफी मागण्याची आणि समोरच्याला माफ करण्याची ताकद नात्यांना अधिक खोल करते. आरोग्यदायी नाती निर्माण करण्यासाठी दयाळूपणा, आदर, कौतुक आणि एकत्र वेळ खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या जवळच्या लोकांची कदर करा, त्यांना मदत करा आणि वेळोवेळी अप्रिसिएशन दाखवा. एकत्र नवीन गोष्टी शिकणे आणि एकत्र वाढण्याचा प्रयत्न करणे तुमच्या नात्यांना आणखी बळकट करते. टाइम मॅनेजमेंट आणि Think Straight दोन्ही पुस्तके Productivity आणि वेळेचे व्यवस्थापन सुधारण्यासाठी काही महत्त्वाच्या स्ट्रॅटेजीज सांगतात.
सगळ्यात पहिले, कार्यांना प्राधान्य देणे. पुस्तक सांगते की आपले काम त्यांच्या महत्त्वानुसार आणि वेळेच्या गरजेनुसार क्रमबद्ध करा. सर्वात महत्त्वाचे आणि तातडीचे काम आधी करा आणि कमी महत्त्वाचे काम नंतरसाठी ठेवा. यासाठी लेखक ABCD method सुचवतो. ए म्हणजे महत्त्वाचे आणि तातडीचे काम, जे पुढे ढकलता येत नाही. बी म्हणजे महत्त्वाचे पण तातडीचे नाही. सी म्हणजे कमी महत्त्वाचे पण करणे आवश्यक. डी म्हणजे न महत्त्वाचे न तातडीचे, शक्य असल्यास काढून टाकावे. म्हणून ए काम आधी, त्यानंतर बी, मग वेळ असेल तर सी आणि डी काम टाळायचे किंवा हटवायचे. यानंतर येते डिस्ट्रॅक्शन्स काढून टाकणे. पुस्तक स्पष्ट करते की बाहेरील म्हणजे एक्सटर्नल आणि आतल्या म्हणजे इंटर्नल व्यत्ययांमुळे Productivity कमी होते. बाहेरील व्यत्यय म्हणजे फोन नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया, आवाज इत्यादी. आतील व्यत्यय म्हणजे चिंता, नकारात्मक विचार, मनाची अस्थिरता. यासाठी उपाय सुचवले आहेत: फोन सायलेंटवर ठेवणे, सोशल मीडिया ॲप्स ब्लॉक करणे, शांत जागेत काम करणे, टू do list बनवून त्यावर लक्ष देणे, तसेच माइंडफुलनेस किंवा ध्यानाची प्रॅक्टिस करणे. पुस्तक नंतर शिकवते की कार्यक्षमतेने काम कसे करायचे. एकावेळी एकच काम करणे, मल्टीटास्किंग टाळणे, मधूनमधून छोटे ब्रेक घेऊन ऊर्जा टिकवून ठेवणे, ऑटोमेशन साधनांचा वापर करणे हे महत्त्वाचे आहे. लेखक पार्किन्सन्स लॉ वापरण्याचा सल्ला देतो, म्हणजे आपण विचार केलेल्या वेळेपेक्षा कमी वेळात काम होत असते. तसेच 2 मिनिट रूल, जे काम 2 मिनिटात होऊ शकते ते लगेच करा.
हे सर्व अंगीकारल्यास तुमची Productivity वाढते, वेळेचे व्यवस्थापन चांगले होते आणि तुम्ही तुमची ध्येय जलद गाठू शकता. याशिवाय पुस्तकात इतर काही उपाय दिले आहेत: नियमितपणे कामांचा आढावा घेणे, छोट्या गोल्स सेट करणे, गरज असल्यास मदत मागणे आणि नेहमी सकारात्मक राहणे. पुस्तक थेट आर्थिक व्यवस्थापनावर नसले तरी आर्थिक आयुष्य सुधारण्यासाठी काही महत्त्वाचे तत्त्व सांगते, जसे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घेणे, स्पष्ट आणि मोजता येतील असे गोल्स सेट करणे. उदाहरण, कर्ज फेडणे, निवृत्तीसाठी बचत करणे किंवा घर खरेदी करणे. तुमचे पर्याय तपासा. गुंतवणूक, विमा, क्रेडिट कार्ड्स यांची तुलना करून सर्वोत्तम पर्याय निवडा. भावनेवर आधारित निर्णय घेणे टाळा, तार्किक विचार वापरा. कर्ज असेल तर त्याचे व्यवस्थापन शिका, कर्जाचा ट्रॅक ठेवा, व्याजदर कमी होण्याचे मार्ग शोधा, नियमित पेमेंट करा, अनावश्यक खर्च कमी करा आणि गरज असल्यास आर्थिक सल्लागाराची मदत घ्या. वित्तीय ध्येय पूर्ण करण्यासाठी बचत करा, नियमित बचतीची सवय लावा. गुंतवणूक करा, योग्य रिस्क टॉलरन्सनुसार म्युच्युअल फंड्स, स्टॉक्स वगैरे तपासा. खर्च कुठे जातो हे समजण्यासाठी खर्च नोंदवा, त्यामुळे अनावश्यक खर्च ओळखणे सोपे जाते. स्वतःच्या आर्थिक सवयींबद्दल जागरूक रहा आणि चुका सुधारत जा. शेवटी तुमच्या एकूण आरोग्यात शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य समाविष्ट आहे. सर्व क्षेत्रात हेल्दी सवयी अंगीकारा. तणाव व्यवस्थापनासाठी तणावाचे स्रोत ओळखा, गहिरी श्वासोच्छ्वास, ध्यान, योग यांची प्रॅक्टिस करा. झोप सुधारण्यासाठी नियमित झोपेची वेळ ठेवा, झोपण्यापूर्वी आरामदायी रुटीन फॉलो करा आणि बेडरूम शांत, थंड आणि अंधारात ठेवा. कॅफीन आणि अल्कोहोल कमी करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी पोषक आहार घ्या, नियमित व्यायाम करा, सामाजिक संबंध जपा आणि भावना दडपून न ठेवता योग्य प्रकारे व्यक्त करा. तर मित्रांनो, ही होती आजची book summary. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि समरी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.